तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होळी आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आपण संपूर्ण भारतामध्ये होळी ही ही अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. आता होळीला हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, वाईट गोष्टी, वाईट संगती, वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी आहे. त्या होलिकामध्ये आपल्याला आपल्या वाईट गोष्टींचं दहन करायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये होळी येण्याच्या आधी आपण आपल्या वास्तूमधील काही नकारात्मकता गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहे. आपण होळीच्या दिवशी बऱ्याच गोष्टींचा त्याग करत असतो. बऱ्याच काही गोष्टी आहेत, मग ते आचार विचार वागणूक, घरातली एखादी वस्तू, एखादा जर प्राणी जर तुमच्या घरात असेल तर त्याचं सुद्धा दहन आपण होळीच्या दिवशी करत असतो. मग त्याच्यासाठी नवीन वस्तू खरेदी करत असतो. त्याच्यासाठी ती घरातली न-, नकारात्मकता आहे, घरातली जी काही दरिद्री आहे ती सुद्धा आपल्याला घराच्या बाहेर काढणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात महत्त्वाचं, होळी हा दिवस त्यागाचा आहे, वाईट गोष्टींचा त्याग करण्याचा आहे. होळी येण्याच्या आधी, आता होळी म्हटलं तर बऱ्याच, अ, होळीच्या दिवशा दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असतं, ज्याला आपण धुळवड असं म्हणतो, करीती नसतो. ह्या दिवशी पितरांची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. प्रत्येक राज्यात करता असं नाही आहे, प्रत्येक गावामध्ये काय करता असं नाही आहे. गावा बदलली, भाषा ब-, बदलली की ह्या सगळ्या गोष्टी बदलत असतात. तर आपण सगळ्यात आधी आपल्या घरातली, बरे तुम्ही भाड्याच्या घरात राहत आहात, तुम्ही स्वतःच्या घरात राहत आहात, तरी सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. थोडक्यात काय, ह्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. सर्वप्रथम सुरुवात करते देवघरापासून. देवघर, देवघर म्हटलं तर असंख्य फोटो असतात. ज्या फोटो आणि देवघराबरोबर पण इकडे तिकडे कुठेतरी देवांचे फोटो विचित्र ठिकाणी ठेवलेले असतात. तुम्ही आधी तर तुमच्या देवघरात जे फोटो लागणार नाही आहे ते व्यवस्थित एका साईडला करा, एका ठिकाणी ठेवून द्या की जेणेकरून त्याचा हात लागणार नाही, त्याला कोणाचा स्पर्श होणार नाही, अशा ठिकाणी देव तुम्ही ठेवून द्या. त्याच्याबरोबर जे देव तुमच्या घरात असतात, ज्या मूर्ती असतात, ज्या देवांचे फोटो असतात, इतके त्याला गंध लावलेले असतात की देवाचा चेहरा पण दिसत नाही, देवाचे डोळे दिसत नाही, देव, देवाच्या डोळ्यांमध्ये सुद्धा गंध गेलेला असतो आणि तेच फोटो आठवणे आठवण येत आहे नाही, याच्यामुळे तुम्हाला दोष लागतो. देवघर सुशोभित, नीटनेटकं, छोटंसं असावं, जास्त भारूड भरती करण्याची गरज नाही आहे. तुमच्या घरात जे देवांचे फोटो आहे, ज्या देवाच्या मूर्ती आहे त्या व्यवस्थित ठेवणं महत्त्वाचं आहे. खूप फोटो असतात, अगदी याला त्याला चिटकून फोटो असतात, एकावर एक फोटो ठेवलेले असतात, याने तुम्हाला दोष लागणार आहे. देवाला गंध लावताना पण छोटासा गंध लावा, देवांना डोळे दि-, डोळे देवांचे दिसले पाहिजे. जर त्या डो-, डोळ्यांना जर तुम्ही गंध लावताय तर तुमच्या वास्तूमध्ये काय चाललं आहे, कसं ते देवाला दिसणार. आता तुम्ही म्हणाल ताई देवाला काही दिसत नाही का? देव तर संपूर्ण जगात आहे, संपूर्ण विश्वात आहे, संपूर्ण कणाकणामध्ये आहे. पण तुमच्या वास्तूमध्ये महाराजांचा फोटो आहे, कुठल्या पण देवाचा फोटो आहे, इतकं मोठं त्याला गंध आणि टिळा. आता बऱ्याच वेळा जेव्हा मेल्स येतात तेव्हा त्या फोटोमध्ये सगळं दिसतं की किती मोठा गंध लावलेला आहे, किती मोठं त्या देवाचा पूर्ण चेहरा झाकलेला आहे. जर तुमच्याकडे खराब देवांचे फोटो झाले असेल तर ते व्यवस्थित साईडला ठेवा.
आणि ते तुम्ही विसर्जित करा. आता बऱ्याच वेळा मंदिरामध्ये ठेवून देता, एखाद्या झाडाखाली ठेवून देता, काय होणार आहे, याने तुम्हालाच दोष लागणार आहे. देवाची मूर्ती सुद्धा जर खंडित झाली असेल, देवांचे टाक खंडित झाले असेल तर ते तुम्ही एकदा चेक करून घ्या. नंतर आता टाक तरी आपण बदलून त्याच्यात भर घालून नवीन टाक करू शकतो, पण मूर्ती जर खंडित झाली असेल तर त्याच्यातलं देव पण काढून घ्यावं. नंतर ती मूर्ती वाहत्या पाण्यात किंवा व्यवस्थित ठिकाणी ती मूर्ती ठेवून द्यावी, कारण त्याच्यातलं देव पण तुम्ही काढलेलं असतं आणि नंतर तुम्ही नवीन देवांची नवीन मूर्त्यांची स्थापना करू शकता. हे काही महत्त्वाचे नियम आहे जे देवघरा संदर्भात तुम्ही पाळलेच गेले पाहिजे. आता देवघरा संदर्भात झालं ग्रंथ, इतके ग्रंथ घेतलेले असतात, काही काही ग्रंथाचं कवर तुटलेलं आहे, काही काही ग्रंथांची पानं गळून पडले आहेत, तरी सुद्धा तुम्ही ते वापरत नाही, तसेच ठेवलेले आहे. ग्रंथ सुद्धा व्यवस्थित पद्धतीने ठेवा. ते ग्रंथ आहे, ग्रंथ म्हणजे त्या भगवंताचा आत्मा असतो त्याच्यामध्ये. ते ग्रंथ व्या-, व्यवस्थित ठिकाणी ठेवणं हे तुमचं कर्तव्य आहे. ग्रंथ आणून फक्त ठेवण्यात अर्थ नाही, ते तुमच्याकडनं श्रवण पठण झालं पाहिजे. तिसरं, आपण येऊया किचनवर. किचनमध्ये चिरलेल्या वस्तू, चिरलेल्या वाट्या, चिरलेले ताटं, प्लास्टिकच्या डिशा, प्लास्टिक वापरणं वर्ज्य आहे पण आपल्याकडे असतातच, मग त्या चिरलेल्याच असतात, त्याला अशी मधून कोच पडलेली असते, तरीसुद्धा तुम्ही ते वापरता. याने तुमचा राहू आणि केतू खराब होतो आणि मेन म्हणजे घरात दरिद्री येते, घरात नकारात्मकता येते, नको त्या गोष्टी वारंवार वारंवार घडत घडत असतात. ह्या सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे आणि ह्या वस्तू तर आपल्या घरात कधीच नको, कधीच नाही. आता एखादी वाटी आहे, एखादी डिश आहे, एकदम चिरा आहेत त्यात, त्याच्यात तरी ते वापरायची कारण माझी आठवण आहे. पण ह्या गोष्टीने जर तुम्हाला त्रास होत असेल तर काय कामाची ती आठवण. म्हणून घरात भांडे छोटेसे असावे, देव कमी असावे, पण व्यवस्थित असावे. एक तर मनुष्य जातीला दोष पटकन लागतात आणि त्यातून बाहेर पडायला आपण खूप काही कष्ट करत असतो, खूप काही प्रयत्न करत असतो. तर म्हणून चिरलेल्या डिशा, वाट्या, ताटं ह्या गोष्टी नको. इलेक्ट्रिकल वस्तू घरात असतात, इलेक्ट्रिकल वस्तूंचा वापर करणं चांगलं आहे, पण बंद इलेक्ट्रिकल वस्तू घरात असणं अजिबात चुकीचंच आहे. मिक्सर खराब झालेला आहे, मग ते दुरुस्त करून आणा. मिक्सर किंवा एखादी कुठली पण इलेक्ट्रिकल वस्तू तुमच्या घरात असेल, बंद असेल तर ती चालू करून आणा. चालू करून घरात ठेवणं ठीक आहे, पण बंद वस्तू घरात ठेवणं, एखादं फ्रीज खराब झाला आहे मग ते असंच ठेवलेलं आहे, एखादं मशीन खराब झालं आहे ते असंच ठेवलेलं आहे, ते चालू करा. चालू करून घरात ठेवणं काहीच प्रॉब्लेम नाही, पण बंद इलेक्ट्रिकल वस्तू घरात ठेवणं याने सुद्धा तुमचा राहू खराब होतो. ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. जर तुमच्या घरात असेल तर त्या आवर्जून त्वरित घराच्या बाहेर काढा, व्यवस्थित करा आणि मग त्याला घरात. त्याच्याबरोबर घरात कुलूप आहे तर चावी नाही, चावी आहे तर कुलूप आहे, कुलूप नाही म्हणजेच काय, तुमच्या घरात जर एक कुलूप असेल तर त्याला एक चावी असणं महत्त्वाचं आहे, किंवा एक चावी असेल तर त्याला कुलूप असणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं खूप कुलूप घरात पडलेलं आहे पण त्याच्या चाव्या सापडत नाही, मग त्या कुलपाची चावी करून आणा, तुम्ही ती ठेवा, किंवा चावी आहे पण कुलूपच हरवला नाहीये मग ती तर मग मग ती तर चावी तुम्ही टाकूनच द्या. घरात कुलूप आणि चावी ह्या दोन्ही गोष्टी असणं महत्त्वाचं आहे. कुलूप आहे चावी नाही, चावी आहे कुलूप नाही असं नाही चालत, याने सुद्धा दोष लागतात.
त्याच्याबरोबर बंद घड्याळ, एका माणसाला चार चार पाच पाच घड्याळ असतात, त्याच्यातले तीन घड्याळ तर बंदच असतात. घड्याळ हा तुमचा टाइम ठरवत असतो. तुम्ही घड्याळ फेकून द्या मी असं नाही म्हणणार, जा वीस तीस रुपये खर्च करा आणि ते घड्याळ चालू करा. चालू घड्याळ तुम्ही घरात ठेवा. काही काही घरांचं असं असतं ना की लवकर मुलांना जायचं म्हणून टाइम आपण पुढे करतो, नाही तर काही काही घरांचं बारा वाजले असेल तर त्यांच्या घरात पावणे बारा वाजता. म्हणून घड्याळ मागे पण नसावं, घड्याळ पुढे पण नसावं आणि घड्याळ बंद पण नसावं. तो तुमचा टाइम थांबवतो. म्हणून तुमच्या घरात जर घड्याळ असेल, मुलांचे लहान लहान पोरांना पण आपण घड्याळ घेतो, पण ते घड्याळ चालू आहे का ते बघा, ते चालू करून आणा, मग तुम्ही बिनधास्त तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकता. त्याच्याबरोबर खुर्च्या आहे, खुर्च्यांचं त्याला त्या खुर्च्यांना पण चिरा पडलेल्या आहे किंवा एखादा टिपवाय आहे, टिपवायचं त्याचं काचच तुटलेली आहे, त्याचा पायच तुटलेला आहे, या कुठल्याही तुटक्या फुटक्या ह्या वस्तू घरात ठेवायच्या नाही, याने प्रचंड दोष लागतोच. म्हणून ह्या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यातली कितीही नकारात्मकता त्या होलिकेमध्ये दहन केली, पण जर ह्या गोष्टी जर तुमच्याकडनं नाही झाल्या तर दोष लागतो. नळ, घरातल्या नळाचं टप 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 पाणी पडत असतं, ह्या खूप मोठा वास्तुदोष आहे. तुम्हाला तुमच्या घरातले नळ तर पहिले रिपेअर करून घ्या. घरा घरातून घरातल्या नळातून पाणी पडता कामा नये, कुठलाही असो, टॉयलेटचा असो, बाथरूमचा असो, किचनचा असो, तो गळता कामा नये. तो पहिले नीट करणं हे तुमचं काम आहे. त्याच्याबरोबर जी आपल्याकडे बादली असते तर बादली कधी कधी खालून गळते, कधी कधी वरतून ती चिरते, तरी सुद्धा तुम्ही ती वापरता, हे सुद्धा चुकीचं आहे. ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजे, याने तुमचे दोष वाढणार आहे. मुख्य दरवाजाचा सेफ्टी डोअर बघा, कधी कधी दार बंद केलं कसं कर आवाज येतो ना, असा आवाज येतो बघा दार लावताना, हा सुद्धा दोष आहे. जेवढा तो आवाज येईल तेवढा तुमच्या घरातले क्लेश कलह वाढत जातात. म्हणून काहीच करायचं नाही, घरात तेल असताना ते तेल तिथे लावून द्यायचं, म्हणजे तो आवाज येणार नाही. किंवा ऑइल असतं ते ऑइल सोडा, पाच दहा रुपयाला ते ऑइल मिळतं ते सोडा, हे सुद्धा तुमचं सॉल्व्ह होऊन जाईल. घरात मुलांच्या सायकली असतात, त्या सायकलींचे पाय तुटलेले आहेत, ती सायकली खराब झालेली आहे, अशा सायकली टाकून द्या, भंगाऱ्यामध्ये द्या. एका माणसाला चार चार शूज असतात, चार चार सँडल असतात, पण ह्या सगळ्या चपला खरं तर लिमिटेड चपला असणं महत्त्वाचं आहे. चप्पल म्हणजे दरिद्रीच असते आणि आपण दरिद्री इतके वाढवत असतो, आम्हाला फॅशन आहे, आम्हाला आवडते, आम्हाला चपलांचं क्रेज आहे, पण त्या गोष्टी तुम्ही वापरता का? चप्पल एक दोन असं, आता प्रत्येकाने किती चपला घ्याव्या हा प्रत्येकाचा वैयक् वैयक्तिक प्रश्न आहे, तरी पण सांगते की लिमिटेड चपला चपला असणं आपल्या घरात महत्त्वाचं आहे. आणि तुटलेल्या चपला, चिरलेल्या चपला वापरू नये. तुटलेली चप्पल असेल तर ती नीट करावी, ती शिवून घ्या. आणि जर तुमचं बजेट असेल चांगलं, जर तुमची परिस्थिती असेल तर ती टाकून द्या, नवीन चांगली दोनशे ते तीनशे रुपयात चप्पल मिळून जाते, ती चप्पल तुम्ही वापरा.
घराच्या बाहेर चपलांचा ढीगभर साठा ठेवलेला असतो, त्या चपला व्यवस्थित एका ठिकाणी ठेवा. मग मला सांगा आता चप्पल कुठे काढायची, तर घराच्या मुख्य दरवाजाच्या साईडला चप्पल काढा, बाजूला काढा, मुख्य दरवाजाच्या समोर चप्पल नाही काढायची. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात म्हणून सांगते की ताई नेमकी चप्पल कुठे काढायची, मग चप्पल ही साईडला काढा, मुख्य दरवाजाच्या लेफ्टला काढा, राईटला काढा, पण आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही. शेजारच्या दा-, दारात चप्पल नाही काढायची, आपली चप्पल आपल्याच दारात किंवा जिथे आपण, अ, एखाद्या चप्पलची शूज रॅक वगैरे करतो त्या ठिकाणी तुम्ही चपला ठेवू शकता. तर ह्या काही नकारात्मक गोष्टी असतात ज्या घराच्या बाहेर काढणं महत्त्वाचं आहे, नाही तर त्याच्यामुळे दोष लागतो आणि मग एवढं सेवा करतो आणि तेवढं करतो. पण तुम्ही तुमच्या मनाला विचारा, ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडता का? घडत असेल तर त्या त्वरित बाहेर काढा की जेणेकरून तुम्ही काही सेवा करताय, अर्चा करत आहे, त्याचा फायदा होईल. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.